पालकमंत्रीपद आता आता निवडणुका पण झालेल्या आहेत त्या आणि सातारा जिल्ह्यामध्ये साधारणतः चार मंत्रिपदं मिळाले, परंतु सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्रिपदं मिळालेत, पण आत्ताच्या पालकमंत्रीपदाच्या बाबतीचा जरा निर्णय हा जनसामान्यांच्यातनं जो सूर उठतोय त्याच्या संदर्भात मी प्रेस बोलवली आहे. कारण लोकांच्या मनात आत्ता पालकमंत्री हे खरे तर म्हटलं तर नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हेच पालकमंत्री या सातारा जिल्ह्याचे पाहिजेत असं सगळ्या जनमानसांनी सूर उमटतोय. आणि त्यासाठी जो आता जो काही निर्णय झालेला आहे तो निर्णय आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बदलावा आणि साताऱ्यात सा आपल्या साताऱ्याच्या राजधानीचा सन्मान राखावा. शिवेंद्र बाबांना पालकमंत्री क करून त्यांना पालकमंत्री दिले, पण ते लातूरचं दिले, पण ते आम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील जनतेला ते मान्य नाही आहे. त्याचा विचार करून देवाभाऊंनी ते पद बदलून बाबांना त्या ठिकाणी साताऱ्याचं पालकमंत्री देऊन त्यांचा सन्मान राखावा अशी आम्ही या निमित्तानं एक मागणी करतोय. खरं तर सातारा महाराष्ट्रामध्ये दोन नंबरची मतं घेऊन बाबाराजे निवडून आलेले आहेत आणि कुठला क्रायटेरिया लावला पालकमंत्रीसाठी तर सगळ्यात जास्त आमदार ज्या जिल्ह्यामध्ये असतील त्या जिल्ह्यामध्ये त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा असे जर निकष लावला असेल तर निश्चितच इथं बाबां बाबाराजेंचा क्लेम होतोय आणि त्या पद्धतीनं आदरणीय बाबाराजेंना इथं साताऱ्याचं पालकमंत्रीपद सन्मानानं द्यावं असे या निमित्तानं मी आणि सातारा जनतेच्या वतीनं मी मागणी करत आहे. तसं जर आता तुम्ही न्यू न्यूज बघितलेले आहेत की गिरीश महाजन जे भा भाजपाचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचंसुद्धा आता स्थगिती आणली दोन ह्याच्यामध्ये, तर त्याच्यामध्ये तसंच हिथं निर्णय झाला पाहिजे आणि हिथले जे आत्ताचे पालकमंत्रीपद कुणाला दिलेलं आहे ते तिथं थांबवून त्याला स्थगिती देऊन सव्वीस जानेवारीचा ध्वजारोहण करण्याचा मान आदरणीय शिवेंद्रराजे भोसले यांना मिळावा या निमित्तानं मी या प्रेसच्या निमित्तानं मी सातारा जनतेच्या वतीनं सांगू इच्छिते. जर साताराचा छत्रपतींचा वारसा घेऊन नुसते जन्माला आलेले हे नाहीत तर खऱ्या अर्थानं जनतेच्या मनातले राजे आहेत ती आणि त्यांचा सन्मान भाजपानं राखावा असं मी या निमित्तानं सांगते. कारण आता तुम्ही सगळ्यांनी बघितलं, तुम्हाला तर सगळे आता माहिती आहे पालकमंत्रीपद मिळाले, परंतु साताऱ्यामध्ये कुठंही उल्हास दिसत नाही, कुठंही आनंदाचं वातावरण दिसत नाही. पालकमंत्रीपद हे एवढं मोठं पद आहे तर ह्या पा पदाच्या जर पद मिळाल्यानंतर लोकांच्यात इतका अतिशय असा हे दिसायला पाहिजे, उत्साह दिसायला पाहिजे, तर ती कुठंच दिसत नाही, तर ती शोककळा असल्यागतच दिसायला लागले. ह्यातूनच तुम्हाला कळलं पाहिजे की साताऱ्यातली जनता ही नाराज आहे. अगदी सगळी बोलून दाखवत नाहीत, परंतु आम्हाला जर आदरणीय बाबाराजेंना जर मंत्रिपद दिलंय, परंतु त्यांना जर पालकमंत्रीपद देऊन जर साताऱ्यात त्यांचा सन्मान केला जात नसेल तर आम्हाला आम्ही या निर्णयावरती आहोत की सव्वीस जानेवारीला जर त्यांना ध्वजारोहण करण्याचा जर मान दिला नाही आणि हा बदल करून त्यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद जर नाही दिलं तर आम्हाला उपोषणाचा सुद्धा मार्ग पत्करावा लागेल, अशी आमची या ठिकाणी भूमिका आहे. आणि साताऱ्यातील सर्वात जास्त दोन नंबरच्या, महाराष्ट्रातील दोन नंबरचे मताधिक्य घेऊन ते खऱ्या अर्थानं जनतेचे मनातले राजे आहेत. फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदारच नाही आहेत, तर ते खऱ्या अर्थानं लोकांच्या मनातले राजे झालेले आहेत, हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे. आत्तापर्यंत साताऱ्याच्या ह्याच्यामध्ये पालकमंत्रीपद अनेक जणांनी भूषवलेत. त्याच्यामध्ये कैलासवासी आमचे म्हणजे आधारस्तंभ अभयसिंहराजे भोसले असतील, विलासकाका पाटील उंडाळकर असतील, त्याचबरोबर मी बघितलेले आहेत ते सांगते, आदरणीय वळसे पाटील असतील, आदरणीय अजितदादा असतील, यांनी कधीही या पालकमंत्री पदाचा गैरवापर किंवा सातारा आणि ता जिल्हा किंवा तालुक्यांवरती दबाव टाकण्यासाठी कधीच केलेला नाही. असं पालकमंत्रीपद आणि बाबांच्या बाबतीत जर सांगायचं म्हणलं तर बाबाराजे हे सगळ्या नेत्यांना, सगळ्या जनतेला आणि पक्षाच्या वाढीसाठी सगळ्यांना, अगदी युती शासनाच्या सगळ्या जे काही नेते आहेत त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन साताऱ्याचा सर्वांगीण विकास करण्याच्यासाठी निश्चितच चांगल्या पद्धतीचं काम करतील, याचा आमच्या सगळ्या साताऱ्यातल्या कार्यकर्त्यांना आणि साताऱ्यातील पूर्ण सातारा जिल्ह्यातल्या जनतेला विश्वास आहे. त्यामुळं आदरणीय देवेंद्र भाऊंनी आत्ता जो साताऱ्याचा जो निर्णय झालेला आहे तो बदलावा आणि श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना साताऱ्याचे पालकमंत्रीपद देऊन साताऱ्याच्या गादीचा सन्मान करावा आणि तसेच साताऱ्याच्या जनतेचाही विचारांचा, भावनांचा आदर राखून सन्मान करावा. या निमित्तानं मी एवढं मी सांगू इच्छिते. धन्यवाद.
तुमच्या या मागणी संदर्भात बाबा राजेशी काय बोलणं तुमचं झालं का किंवा?
माझं झाल बोलणं झालेलं नाही. उलट मला एखाद्या वेळेला ही प्रेस झाल्यानंतर त्यांचा फोन पण येऊ शकतो की, परंतु मी त्यांना न विचारता जी आमची खंत आहे, जी कार्यकर्त्यांच्या मनातली खंत आहे, जी जनतेच्या मनातली खंत आहे, ती आम्ही बोलून दाखवतोय.
तुम्हाला एक प्रश्न आहे, तुम्ही त्यांचे कार्यकर्ते, महायुतीचं काम तुम्ही विधानसभेला केलं का विरोधात केलं ते सांगता का?
हां, अगदी. मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलं आहे, मी त्यांची कार्यकर्ती आहे, त्यामुळे मी शिवेंद्र बाबांचं काम ही केलेलंच आहे.
विधानसभेला तुम्ही त्यांचं काम केलं.
विधानसभेला मी शिवेंद्र बाबांचं काम केलेलंच आहे, मी अगदी जबाबदारीनं सांगते.
ताई, आपण असं म्हणू शकतो का की नामदार आमदार शंभूराजे देसाई यांच्या नावाला प्रत्यक्ष तुमचा विरोध आहे पालकमंत्र्यांच्या पदाला?
हां, हे बघा, मी व्यक्तिगत कोणाला विरोध नाहीये. जिथं क्रायटेरिया असा लावलेला आहे की जिथं जास्त आमदार आहेत तिथला पालकमंत्री व्हावा, ही आमची रास्त भूमिका आहे. आता जर आम्ही त्यांच्या नावाला विरोध करतोय, हे वैयक्तिक विरोध आमचा काही नाही. आता जर इथं बीजेपीचे जर चार आमदार आहेत तर बीजेपीचाच भाजपाचाच पालकमंत्री असावा असं आमचं मत आहे.
आता तुम्ही बाबांशी बोलला नाही, बीजेपीच्या कार्यकर्त्यांशी तरी बोललाय का? मग तुम्हाला नेमका तुमच्या ह्या मागणीला सपोर्ट कुणाचा आहे का एकटे
आमच्या मागणीला सपोर्ट बाबांच्या वरती प्रेम करणारे, बाबांच्या वरती जे सगळे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत ह्या सगळ्यांचा सपोर्ट आहे.
नाही,
कोरेगाव विधानसभा
आता त्याच्यामध्ये कुणी
ठेकेदारांनी सांग.
मतदारसंघात तुमच्यावर कोण दिसना झालं?
हा कुठल्या
अरे
कोरेगाव विधानसभा मतदारसंघ,
कोरेगाव विधानसभा मतदारसंघाची आता प्रेस नाहीये. ज्या वेळेला मी सेपरेट घेईन ना त्यावेळेला कोरेगाव विधानसभेचा सविस्तर आढावा तुम्हाला मी देईन.
नाही?
तुम्ही कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येता ना,
तुम्हाला?
मी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात येते, पण सातारा तालुका म्हणून मी सातारा तालुक्यातच आहे.
तुमचं मतदान कुठं आहे?
माझं मतदान कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये.
मग तिकडून काय कोणतरी कार्यकर्ता पाहिजे होतं ना मागणी करायला.
कशामध्ये मागणी करायला सगळे येणार आहेत. आता ज्या वेळेला जर निर्णय नाही झाला तर मी सांगितले ना तुम्हाला उपोषणाचा मार्ग आहे, त्यावेळेला उपोषणाच्या वेळेला तुम्हाला दिसतील सगळे कार्यकर्ते.
आता तुम्ही उपोषणाचा इशारा दिला, तिकडे तुमच्या विरोधात तू उपोषणाचं शंभर देसाईंचे
आत
नाही ऐकते
कार्यकर्ते
करू देत की, मला फरक पडत नाही त्याचा काय.
व्यक्तिगत तुमचं
माझी मागणी जी आहे ती मी इथं मागणी रास्त मागायला आले.
आज महाराष्ट्रामध्ये रायगड असेल किंवा दोन तीन ठिकाणी
ऐका, तुमचं व्यक्तिगत
हा
आता
त्यांच्यावरती
हा
दोन तीन ठिकाणी आता पालकमंत्रीपद बदल दोन.
तुमचं व्यक्तिगत प्रेम आहे बाबांवरती, त्याच्याबद्दल दुमत नाही. पण हे जे ठेकेदार जे आहेत त्यांनी का नाही मागणी करावी? जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थीबद्दल तुम्ही ऐका, तर असं तर स्पष्ट सांगा की मी लाभार्थी आहे.
हे बघा, एक सांग ऐका, जगत जगताप जगताप साहेब, मी लाभार्थी नाहीये, त्यामुळं मी रास्त मागणी मी करते.
बाबा ठीक आहे, म्हणजे आता आता तुम्ही प्रामाणिक आहे. ऐका, पण तुमच्या ऐका, बाबांना डावलले याची खंत सर्वांनाच आहे, त्याच्याबद्दल दुमत नाही.
हा, अगदी अगदी
पण तुम्ही सांगा की पक्षाची काय भूमिका असते किंवा पक्षाचे काय जिल्हा अध्यक्ष असतील किंवा प्रदेशाध्यक्ष असतील, त्यांना तुम्ही पत्र व्यवहार केलेला आहे का? कारण मीडिया फक्त मीडिया फक्त बातम्या आल्या उद्या तर लगेच बदलणार आहेत का?
त्यांना मी
कारण आता जी आर निघालाय, गॅजेटमध्ये शंभूराचं नाव मिळाले,
हो बदलू. आता मला एक सांगा, आता जर गिरीश महाजनांसारखे जर वरिष्ठ नेते आहेत त्यांचं जर स्थगिती आणू शकतायत, बरोबर, दबाव तंत्र वापरून, मग इथं का होऊ शकत नाही साताऱ्यामध्ये?
ते असं कळलंय की गिरीश महाजनच्या मागे ठेकेदारांचा हात आहे, म्हणून त्यांना कमी करायचं चाललंय.
ते त्याच्या खोलात मला जायचं नाही किंवा काय विषय नाहीये. फक्त इथं मी एवढंच सांगते, आम्ही पहिल्यापासून आमची नाळ ज्या घराशी ज्या छत्रपतींचा वारसा असलेल्या आदरणीय कैलासवासी भाऊसाहेब महाराज असतील त्यांचे आम्ही कार्यकर्ते आणि ओगांना बाबाराजांचे आम्ही कार्यकर्ते आणि त्यांच्यावर त्या घरा म्हणजे याच्यावरती जर कुठं अन्याय होत असेल तर आम्ही ते अन्यायाला वाचा फोडण्याचं काम आम्ही आता करतोय.
अधिकृत माहिती अशी मिळाली की बाबा राजेंना करायचा निर्णय झालेला, पण कुणी जास्त मागणी केली नाही. ते गृहीत धरलेले त्यांनाच पालकमंत्री करतात, पण कुणीच मागणी केली नाही.
आणि त्यावेळेला म्हणजे शिंदे गट आहे का नाही, त्यांनी त्यावेळेला घेरलं किंवा कुणाचीच मागणी नसेल तर कंटिन्यू करा.
आता तिथं वरिष्ठ पातळीवर काय झालं आपल्याला माहीत नाही. फक्त आपण आम्ही कार्यकर्ते म्हणून आमची जी भावना आहे ती आम्ही इथं मांडतोय की आम्हाला असं वाटतंय की सातारा जिल्ह्याचं पालकमंत्री पद हे फक्त फक्त ना फक्त या ठिकाणी फक्त आदरणीय शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनाच मिळावं आणि त्याच्यामध्ये जे काही निर्णय झालेला आहे तो बदल करावा आणि बाबांना त्या सन्मानाने ते पद द्यावं, अशी आमची रास्ता
सातारा भाजप नाही त्याकरता प्रखर भूमिका मांडली पाहिजे.
मांडली पाहिजे.
सातारा भाजप काय करताना दिसत नाही तसं.
आणि येतील येतील सगळे लोक येतील, सुप्तावस्थेत आहेत आता, म्हणजे अजून त्यांनी
हो, अविनाश मध्ये
तसं नाही मॅडम, एकवीस तारीख आज आहे, सव्वीस जानेवारीला आता चार
नसेल हे म्हणलेलं,
चार दिवस पाच दिवस राहिले.
चारच दिवस राहिलेत.
दिवस राहिले. तुम्ही बाबांशी बोलला नाही, बीजेपीच्या पदाधिकाऱ्यांशी बोलला नाही, कुठला पत्रव्यवहार केला नाही किंवा
नाही, त्याच्यासाठीच ऐक कुठलाही आता तुमच्याशी जी मी प्रेस घेतल्यानंतर आताचा जी मेल सगळ्यांना मी हे जे मी बोलते हे सगळे मेल आम्ही टाकणारच आहे. सगळ्यांना मेल द्वारे आता हे मीडिया भरपूर हे झालेलं आहे, सोशल मीडियाच्या द्वारे आम्ही हे करणारच आहे.
रायगडमध्ये तटकरे त्यांच्याविषयी सुद्धा स्थगिती किंवा नाराजी सुरू आहे, तर तिथले जे पदाधिकारी आपल्यासारखे आहेत, त्यांनी राजीनामा देतो म्हणून सांगितले, पण तुम्ही म्हणता तुम्ही आधिवासी ह्याला बसणार उपोषणाला, तुम्ही राजीनामा वगैरे त्याचं काय
हो, स्थगित. आता राजीनामा जर द्यायचं म्हटलं तर मी कुठल्या बीजेपीच्या पदावर नाही आहे ना आता.
नाही नाही तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा पक्षाचा
पक्ष
जे
तुमच्या पक्षाचा
सदस्यत्वाचा देणार का राजीनामा?
आहे ते काय तर
असेल
हे स हे सहकारातलं पद.
राग दाखवला पाहिजे ना.
हा, आता हे जर आम्हाला जर मुख्य हे मुख्यमंत्र्यांनी जर निर्णय बदलला नाही तर येणाऱ्या होऊ घातलेल्या जे काही स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्याच्यामध्ये आम्ही कमळ हातात घ्यायला नकार देणार आहे, अशी आमची भूमिका आम्ही आमच्या नेत्यांच्याकडे मांडणार आहे.
म्हणजे तुमची तयारी होती कमळ हातात घ्यायची आता.
हो, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही आमचे नेते आहेत कमळाचे म्हटल्यानंतर आम्ही कमळच घेणार की हातात, असं काय म्हणताय?
नाही, मग पक्ष शिस्त भंग केला म्हणून तुमच्या कारवाई झाली तर तुम्ही काय करणार?
हा, बागी होणार ना.
सदस्यत्वाचा राजीनामा देणार का तुम्ही भाजपच्या?
भाजपाच्या जर पालकमंत्रीपद दिलं नाही तर आम्ही तो निर्णय सगळेच जण घेणार आहे, मी एकटीच नाही, आमच्या बरोबर असणारे बाबांच्या सगळे कार्यकर्ते निर्णय घेणार आहेत.
आता दुसरा असा दुसरा विषय आहे की बाबांच्याकडे पूर्ण जे महाराष्ट्राचे नेतृत्व म्हणून बघितलं जातंय, तर त्यांच्याकडे मराठवाड्याचं आता लातूरमधलं जे पद दिलंय त्यासाठी आपलं उलट त्यांना प्रोत्साहन पाहिजे. पूर्ण महाराष्ट्राचे ज्यावेळेस त्यांच्याकडं
नाही, एक सांगते, सा असं काही हे होत नाही, कारण सातारा राज्याचे ते नेते येते, त्याच्यामध्ये लातूर पण येत आहेच ना, बरोबर ना?
हा.
मग सातारा जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी बसून सुद्धा ते राज्याचा हे सर्वांगीण विकास करू शकतात, असं थोडंच आहे का? तेव्हा फक्त जो निकष लावलेला आहे ना त्या निकषामध्ये कुणाचा तरी प्रेमापोटी दबावापोटी हा निर्णय झाला नाही पाहिजे, असं आमची रास्त भूमिका आहे.
शंभूराज देसाईंचा स्वभाव थोडा कडक आहे प्रशासनाच्या बाबतीत, ते वचक ठेवून आहे.
ते आता तुम्हाला जास्त माहिती असेल.
तर ऐका ना, आमचा अनुभव पण सांगतो ना, ठेकेदारांना
हा,
नाही, अनुभव बरोबर आहे त्यांचा,
कुठल्या जवळ करत नाही, पत्रकारांना जवळ करत नाही, मग असा पालकमंत्री उलट चांगला आहे ना, काय तुम्ही विरोध करताय?
चांगला आहे ना किंवा काय नाही उगाच ते बरोबर आहे.
मग जर जे
का विरोध करता तुम्ही मला सांगा? ठेकेदार चांगलं काम होईल की असं वाटतं की नाही तुम्हाला? पत्रकार जवळ करत नाही, ते कुठल्या प्रशासनाच्या अधिकाऱ्याला जवळ करत नाहीत, कोणाला जवळ करत नाहीत, उलट चांगलं काम होऊ शकतं ना.
म्हणजे तुमचं असं मत आहे का ते व्यक्ती केंद्रीय पालकमंत्री आहेत म्हणून?
नाही ना, असं मला म्हणायचं नाही.
तुम्हीच म्हणताय म्हणून असं
म्हणजे आम्हाला आमचा अनुभव आहे ते फार त्यांच्या मागे कोण ठेकेदार दिसतो का? बाबांच्या मागे चार पाच जण आहेतच ना कायमस्वरूपी ठेकेदार. मग असं असताना तुम्हाला मग हे का नको आहे चांगल्या कामासाठी?
ऐका, ठेकेदार ठेकेदारापेक्षा तुम्ही बाबांच्या कामाचे मग तुम्ही अजून जरा वेळेस थोडीशी माहिती घ्या. ठेकेदार त्यांच्या मागे असतील किंवा पुढे असतील मला माहिती नाही, परंतु बाबांच्या कामाचा जो काम करण्याची पद्धत आहे ती सामान्य जनतेशी आहे, ठेकेदारांची नाही.
मॅडम, बाबांच्या का कामाची ऐका, अभयसिंह राजापासून आम्ही पत्रकारिता करतोय, त्यांचं बघितलंय बाबा चांगलं काम करतात म्हणून त्याच्या ठेकेदारांचं तुम्ही गॅरंटी देऊ शकत नाही.
बाबांच्या काम करण्याची पद्धत तुम्हालाही माहीत आहे. हा, त्यामुळे
नाहीतर असे रस्त्याची बोंबाबोंब झाली नसते इथे, लोकांनी बातम्या केल्यात ना इथे एकीवच्या इकडे वगैरे.
आता ऐका ना, त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही आहातच की, तुम्हाला जर तुम्ही आहातच ना.
अहो मग असं कसं मॅडम म्हणता तुम्ही?
एखादा ठेकेदार जर चुकीच्या पद्धतीने काम करत असेल तर त्याला तुम्ही आहेच की, मीडिया आहेच की, तुम्हीच तो विषय मांडला पाहिजे.
आता तुमच्या कोरेगावमध्ये कोडोलीला कोडोलीतनं पांढरवाडी जाय अजून सुद्धा रस्ता नाही, एवढा खराब रस्ता आहे तुमच्या मतदारसंघात.
जामला पण तसं.
हो, आमच्या मतदारसंघामध्ये आहेच की. मग आता तुम्ही जे म्हणताय का नाही ते ते आता स्थानिक लेवलच्या तिथं जे आमदार आहेत, तिथले नेते आहेत, त्यांना हे केलं पाहिजे ना, तुम्ही
आता तुम्ही तिकडचे कार्यकर्ते आहात म्हणून तुम्हाला म्हणतो,
नाही, त्यांचं म्हण त्यांचं म्हणणं आहे की मग ह्या स्थानिक आमदारांच्याकडे रस्त्याच्या कामासाठी वगैरे असं एखादं आंदोलन मागणी का करत नाही तुम्ही, असं त्यांचं म्हणणं आहे.
उठाव केला पाहिजे. मी का आता तो खूप मोठा तू
हो, तुम्ही त्या मतदारसंघात आहे पदात.
दोन आमदार आहेत तुमच्याकडे.
ऐका ना, त्याच्यासाठी मी कोरेगावची खास फक्त कोरेगाव विषयावरती मी प्रेस बोलवते. आत्ताची प्रेस फक्त पालकमंत्री बदलायचा आणि नामदार शिवेंद्रराजे भोसलेंना संधी द्यायची ह्या संदर्भातली फक्त प्रेस आहे. कोरेगावच्या संदर्भात मी वैयक्तिक फक्त प्रेस घेईन, त्यावेळेला सगळे कोरेगावमधले तुम्हाला जे काय तुम्ही आता बोलताय ना सगळ्याला मी त्यावेळेला उत्तर देते.
काही हे जे तुम्ही सव्वीस तारखेला आंदोलन करणार आहे ते बेमुदत करणार का कसं करणार?
हम्म.
काय एक दिवसीय धरणे आंदोलन?
आता ते तुम्हाला त्याच्या अगोदर मी पत्र हे करीनच, देईनच, कशा पद्धतीने होईल ते.
नाही, आमचं म्हणणं काय मॅडम, प्रामाणिक म्हणणं आहे, तुम्ही मागणी केली जरूर चांगली असेल, पण हा केवळ फार होता कामा नये, तुम्ही तेवढ्या ताकदीनं ताकद उभी मालक करून आंदोलन करायला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे.
कलेक्टर साहेबांना पत्र द्यायच्या वेळेला मी तुम्हाला पत्र देईन. हम्म. अगदी बरोबर आहे. हे बघा, सगळी जनता जे बाबा कुणाला वाटत नाही बाबांच्या बाबांचे जे कार्यकर्ते आहेत कोणाला असं वाटत नाही का की बाबा पालकमंत्री होऊ नयेत असं असं नाही ना.
आणि मग शंभूराज देसाईचे बी कार्यकर्त्यांना वाटते ना, त्याला दहा पंधरा वर्ष अजून ठेवा पालकमंत्री,
परंतु कोणी
हो, तीस वर्ष अजून
ते बी कार्यकर्ते नाहीत ना, त्यांना दहा पाच वर्ष दहा पंधरा वर्ष ठेवा, अगदी मुख्यमंत्री रिटायरमेंट ते पर्यंत करा.
रिटायरमेंट होतपर्यंत ठेवा.
आमच्या तारळ्यातला कार्यकर्ता आहे, त्याला दुःख वाढणार नाही का?
एकंदरीत तुमच्या तुमच्या बोलण्याचा योग होता की तुम्ही अं, प्रेमापोटी बाबांना आता हा सपोर्ट करताय किंवा पालकमंत्री पदासाठी हे करताय, पण दुसऱ्या बाजूला जर तुमच्या मनातली खदखद असेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील, तुम्ही प्रत्यक्ष जाऊन पालकमंत्र्यांना, जे आता नूतन पालकमंत्री झाले त्यांना जाऊन विचारलेत का?
तारळ्यातला
त्यांची जाऊन चर्चा केली का तुम्ही?
अहो विचारायला आत्ता मला सांगा, आत्ता पालकमंत्रीपद त्यांनी घेतले, त्यांना विचारायची आणि याची आम्हाला गरजच नाही. आम्हाला आमचाच माणूस पालकमंत्री म्हणून पाहिजे अशी आमची रास्त भूमिका आहे. आम्ही मग त्या पद्धतीनं आम्ही तिथं जिल्ह्याच्या किंवा तालुक्याच्या कुठल्याही काही समस्या असतील त्याच्या संदर्भात आम्ही त्यांच्याकडे मागणी करायला जाऊ. फक्त आमचा विषय असा आहे की आताचा जो निकष ठरलेला आहे की सगळ्यात जास्त जिल्ह्यात जे आमदार असतील त्यांच्या त्या पक्षाचा पालकमंत्री व्हावा, मग साताऱ्यात असं का? हा अन्यायच एक प्रकारे आहे, तर तो दूर करावा आणि विद्यमान कोण जे नेमणूक केलेले आहे ते कॅन्सल करून शनी तिथं आदरणीय शिवेंद्र बाबांना पालकमंत्री पदाची संधी द्यावी, ह्याच्यासाठीची आजची प्रेस आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार का यासाठी?
हो भेटणार की, मी निवेदन मेल पण देणार आहे. मुख्यमंत्री आता बाहेरगावी आहेत, ते आले की शंभर टक्के भेटणार आहे. तोपर्यंत आमचं हे चालूच राहणार आहे.
मॅडम, पहिली घोषणा उदयन महाराजांनी केली होती साताऱ्याचे पालकमंत्री
अगदी बरोबर आहे,
हा कार्यक्रम.
अं, बाबाच आहेत म्हणून. मग त्यांचा शब्द फडणवीस यांनी डावललाय ना.
बरोबर आहे. मग तेच मला म्हणायचे आहे की सातारामध्ये पहिल्यांदा कमळ फुलले का खासदारकीच्या वेळेला, बरोबर, लोकसभेमध्ये. मग सगळे आमदार जेवढे निवडून आले तेवढे छत्रपती उदयनराजेंना भेटून गेले आणि पहिल्यांदाच खासदारांनी तिथं मला वाटतं हे केलं की निकष कसे असतील ते बघितले पाहिजे. पण सातारा जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आमदार भाजपाचे आहेत म्हणल्यानंतर भाजपाचाच पालकमंत्री व्हावा ही सुद्धा त्यांची सुद्धा तीच इच्छा आहे.
तुम्ही खासदारांना भेटणार का?
हो भेटणार की, त्यासाठी भेटणार की,
कधी?
पण आता वेळ राहिलाय कमी आणि त्यातनं सव्वीस तारखेपर्यंत तुम्हाला वाटतंय का हे होऊ शकतंय म्हणून?
ह्याच्यासाठी. हे.